चटणी पा लाल तुम्हाला एक लसूण मसाला पण टाकायचा काळ्या मसाल्यात.
हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते लाल झालं पाहिजे थोडंसं.
लाल
इथे आपण काळ्या मसाल्यासाठी लाल तिखट, भाजलेला कांदा दोन च दोन चमचे घ्यायचे आहेत लाल तिखटाचे.
दोन चमचे दोन चमचे.
इथे भाजलेला कांदा घ्यायचा आहे. ही लाल मिरची आहे, तेजपत्ता, खोबरं, खोबरं एक वाटी घेतलं तरी चालेल, त्या त्याने स्वाद येतो. आपले धने इथे छान असे भाजल भाजत आहेत आणि याच्यामध्ये आपण तेल देखील टाकलेलं आहे, जेणेकरून ते चांगले भाजावेत. आपण ह्या मसाल्यामध्ये आपण ह्या मसाल्यामध्ये रेडी कांदा लसूण मसाला टाकला तर ते चांगलं होतं स्वादिष्ट आणि त्याला चव देखील येते आणि छान कलर देखील येतो. तर तुम्ही हे मसाला सुद्धा टाकू शकता. आता हे आपले धने मस्त एक नंबर असे भाजलेले आहेत, लाल खरपूस झालेले आहेत. तर आता आपण ते खाली वाटीमध्ये वगैरे काढून घेऊया. आता आपल्याला तेजपत्ता देखील इथे भाजून घ्यायचा आहे. हे देखील आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. अगं भाजलं, आता काढ.
गंमत करतेस का माझी? भाजलेलं नाही अजून हे.
अगं भाजलं ग.
नाही नाही, लाल भाजावं लागतं ते पण.
ओके. तर आपला छान असा तेजपत्ता भाजून घेतलेला आहे आणि ते लाल असा कडक होस तर थोडासा आपल्याला भाजायचा आहे. ते आपला भाजून झालेला आहे, असा होता तो होतो तो. आता आपल्याला खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे, वाळलेलं खोबरं. आता आपलं खोबरं लाल व्हायला लागले. मसाले भाजताना जे काही जे वास येतो ना, ते एवढा आवडतो ना मला, खूप छान वास येते, धूर निघतो याच्यातून. आता आपलं आपलं खोबरं लाल झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊयात. आता आपण इथे मिरच्या टाकलेल्या आहेत, जे की आता आपल्याला फार ठसका सोडणार आहेत खॉक खॉक करायला.
आणि ह्या मिरच्या कुठल्या आहेत सांग?
आम्ही आधी ह्या मिरच्या म्हणजे हिरव्या मिरच्या आणल्या होत्या आणि त्या वाळत घातल्या तर त्याच्या लाल मिरच्या केल्या तयार. तुम्हाला कशा वाटल्या मिरच्या या आम्ही लाल केलेल्या, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
थोडंसं तेल सोडूयात.
आणि आम्ही मेन म्हणजे आम्ही दोघीजणी प्रत्येक गोष्ट मिळून मिसळून करतो. ते मला फार आवडतं करायला. म्हणजे माझ्या मम्मीसोबत मी सुद्धा सहभागी घेते, म्हणजे जेणेकरून मला पण शिकता येईल की ती कसं बनवती, काय बनवती. तर तुमची मुलगी देखील तुमच्याजवळ येते, येऊन उभा राहते का असं काय बनवते म्हणून. म्हणजे प्रत्येक घरातली मुलगी ही येतेच आहे. पण मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारते, ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आता आपल्या मिरच्या छान अशा भाजलेल्या आहेत, तर आता आपण त्याला काढूयात. तर आपलं सगळं इथे भाजून रेडी झालेलं आहे. तर आपण आता मिक्सरमध्ये काढण्याच्या तयारीत आहोत. तर आपण ह्याच्यामध्ये तेजपत्ता देखील टाकणार आहोत धन्यामध्ये. तर आपण इथे तेजपत्ता टाकून घेतलेला आहे.
हे नाही का
थोडंसं ह्याच्यामध्ये आता लाल तिखट टाकायचं आहे, एक एक ते दोन चमचे.
गरम झाले.
आणि काळा मसाला पण टाकायचा आहे, कांदा लसूण मसाला रेडीमेडचा. लाव.
मस्त वास छान यायला.
सुगंध सुटला आहे अप्रतिम, एक नंबर.
थोडासा कांदा टाकूया.
थोडासा कांदा टाकतीये त्याच्यामध्ये माझी मम्मी, सॉरी माझी आई. खोबरं पण टाकलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. तर बघा किती छान कलर आलेला आहे याला, काळा मसाल्याला.
मसाला
आपला छान असा मसाला रेडी.
रेडी नाही अजून, करायचं राहिलेलं आहे.
काय करायचंय अजून?
सामान टाकून द्यायचं.
जेवढं आपलं सामान उरलेलं आहे तेवढं सामान त्याच्यामध्ये टाकून द्यायचंय.
जर कोणाला मसाला घरातला संपलेला असेल तर अर्जंटमध्ये असा मसाला एकदम एक पंचवीस वीस मिनटात तयार होऊ शकतो.
असा मसाला आपला मसाला इथे रेडी झालेला आहे, छान असा. तर तुम्हाला कसा वाटला हा मसाला तर मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर मसाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. ओके, बाय. भेटूयात तर नेक्स्ट व्लॉगमध्ये. तवर बाय.